नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज फलवणे येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मित्रांनो संपन्न झालं होतं. या मैदानात एकूण 70 गट पाडले. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात vithalnanaचा तेजा आणि वसंतराव हा एक टॉप पायरा झाला होता. ही गाडी गट क्रमांक 50मध्ये मित्रांनो या गाडीने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो तेजाची गाडी लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. दोन गाड्यांमध्ये मित्रांनो निकाल रेषेवरती काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो निकाल थोडा वेळ पेंडिंग होता, परंतु थोड्याच वेळात निकाल जाहीर झाला आणि मित्रांनो निकाल रेषेवरती निकाल घेतला आहे तो घरचा साज थैमान आणि बलमा ही गाडी मित्रांनो सेमीसाठी फायनलसाठी पात्र झाली आहे. या गाडीचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो थोडक्यात नानांच्या तेजाची हार झाली, त्यालासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या मैदानात नक्कीच तेजा कमबॅक करेल क्वार्टर फायनलसाठी. तेजाची गाडी मित्रांनो क्वार्टर फायनलला गेली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.